नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या समृद्ध किसान सोलापूर एक्सप्रेस youtube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण या youtube चॅनलच्या माध्यमातून शेतमाल विक्री संदर्भातला बाजारपेठेमधील धोका आणि शेतकऱ्यांना आपला स्वतःचा माल स्वतः विकण्याकरिता प्रवृत्त करण्याचा आपण याच्या माध्यमातून प्रयत्न करीत आहोत, जेणेकरून शेतकरी बांधवांचे होणारे संभाव्य नुकसान टाळता येईल. याकरिता आपण आमच्या या प्रयत्नाला सहकार्य म्हणून व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून चॅनलला subscribe करा.
हॅलो.
हा, नमस्कार साहेब.
हा नमस्कार.
<clears throat> लातूरहून बोलतो, इंगळे.
बोला की.
कलिंगड लावले 15-20 दिवस झाले.
लावून?
हा.
हा हा.
पुढे भाव चांगला राहील का कसं राहील?
पुढं पुढं राहील भाऊ, कारण आता पाण्यामुळे शॉर्टेज, नवीन लागणच नाही ना.
हा हा.
राहील भाऊ. फक्त आता आंब्याचं मार्केट जर डाऊन झालं ना तर बाजार कमी येतो.
हम्म हम्म.
कारण आता काय झालंय, आता जे मार्केट पडतंय कशामुळे पडतं? द्राक्षीमुळे.
हम्म हम्म.
द्राक्षीला बाजार चांगला राहिला तर आपल्या कलिंगड खरबुजाचा भाव राहतो.
हम्म हम्म. होय.
त्यामुळे सीझन नुसार लोक पिकं म्हणजे फळं चेंज करतात ना.
हा हा हम्म.
आता तुमचं आता लावलं 20 दिवस झाले, म्हणजे अजून जवळपास 40-45 दिवस लागणार आहे.
होय.
मग त्यावेळेस आंबा आवरत्या सीझनला येतो, म्हणजे आंबा फुल सीझन मध्ये असतो.
हम्म हम्म हम्म.
त्याच्यामुळे आंब्याची आवक थोडी कमी जास्त झाली तर, आणि त्यात जर अवकाळी पाऊस राहिला तर मग थोडाफार प्रॉब्लेम येतो.
हम्म हम्म.
नाही तर भाव चांगला राहील, कारण माला शॉर्टेज होणार आहे. आता लागणच नाही ना नवीन कोणाची.
हम्म, तसंच आहे.
अजून एक 10-15 दिवसांना मालच मिळणार नाही.
हम्म हम्म
आणि तुमचं तर 1.5 महिन्याने येणार आहे. नाही लागतं, पण ते कुणाला तर नेऊन हवाली करण्यावेळी जेवढे मध्यस्थी वाढतील तेवढे आपलं कमिशन घेणारच आहे.
हम्म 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 हम्म.
साधं तुम्ही बैलाच्या बाजारात जरी गेलं तर तिथं ते बोट दाबून व्यवहार असतो, ते नुसतं रुमाल टाकल्या टाकल्या 1000-2000 आणून जात.
होय होय होय.
मग आपला एवढा माल विकल्यावर कुणी ना कुणी पैसे नेणारच आहे.
होय होय.
त्यापेक्षा आता जरी तुम्ही बाजार बघितला तुमच्या ह्याच्यापासून काय लातूरवरून येण्यापेक्षा लातूरला जर तुम्ही विकलं तरी 25 रुपयाचा बाजार आहे.
हम्म. आता सध्या?
हा, किरकोळ विक्रीला.
हा हा हा.
किरकोळ विक्रीला बाजार आहेच की.
हम्म.
मग पुण्याला जर तुमचं 10 टन कलिंगड आणायचं म्हणलं तर 3 रुपये किलोनं 30,000 भाडं लागतंय इथं.
होय.
मग ते 30,000त जर तुम्ही 500 रुपये 15 पोरं काय 500 रुपये रोजानं तुमच्या 30,000 भाड्यात 60 पोरं येतील.
हम्म.
60 मजूर लावून जर तिथे विकलं तर तुमचं कलिंगडी काय काय अडचण आहे, एकर 2 एकर.
होय. माझे किती बघा की 12,000 रुपये लावलेले आहेत.
हा, मग 12,000 रोपाचा साधारण एका रोपाला 2-2 3-3 जरी म्हणलं तर 12 त्रिक 36, 40-42 टन तुमचं निघायला पाहिजे.
हम्म हम्म हम्म.
हा, मग तेवढं 40 टन निघायला काय लय अवघड आहे तिथे. एका माणसानं 500 किलो विकला तर 20 माणसं 20 मजूर लय झाले.
होय.
आणि आपण स्वतः विकल्यानंतर काय होतंय की सगळा सरसकट माल विकला जातो.
हम्म, हम्म, हम्म.
व्यापाऱ्यांनी तोडून न्याला म्हणजे काय होतंय, ते मोठा मोठा नेते आणि बारका शिल्लक राहतंय.
होय.
आणि त्या प्लॉट मधनं तोडायला माणसं फिरल्यामुळे काय होतं, प्लॉट तोडवला जातो ना वेल, मग ते पुढचा माल वाढत नाही ना पुन्हा.
होय. हम्म.
मग त्याच्यामुळे तुम्ही कोणाच्या नादाला लागण्यापेक्षा स्वतः विकलं तर चालतंय, कारण तुमचा प्लॉट ऐन उन्हात जाणार आहे, एकदम कडक उन्हाळा असणार आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग तेव्हा आता 100ला 2, 100ला 3 विकते, ते त्यावेळी जर तुमच्या 100ला 2, 100ला 3 विकले, एक वेल तुम्हाला 100 रुपये देऊन जाणार आहे.
हम्म, हम्म. होय.
एका वेलाला 3 कलिंगड तर येतील का नाही?
होय, होय, होय.
आपण लय मोठी अपेक्षाच करायची नाही. कशाला पुण्याला यायचंय लोकांची घरं चालवायला इथं.
हम्म, हम्म, हम्म. होय, तसं बी आहे.
इथं आलं की टेम्पोवाला पण 3 रुपये किलोनं तुमचं वाहतूक नेणार आहे. 40 टनाचं त्याचं पैसे झाले 3 रुपये किलोनं.
होय. होय.
तिथं परत इथं आलं की इथला आडत हमाल्या आडत्या त्याची 10% कमिशन काढून घेणार आहे.
हम्म.
कुठला आडते तुम्हाला म्हणतो का आणू नका, त्याला फुकट 10% आहे ना.
आलाच म्हणतोय.
तुम्ही संध्याकाळी आणून देताय, सकाळी विकतंय, कसं काय करणार, त्याला काय घेणं देणं, त्याचं 10 रुपये निघालेच ना.
होय. हम्म. हम्म.
किलो मागं 10 रुपये मिळाले, हमाली गेली परत.
हम्म, हम्म, हम्म.
की एका कॅरेटला 10 रुपये हमाली म्हणजे 50 पैसे किलोला हमाली बसती.
हम्म, हम्म.
म्हणजे तुमच्या 40 टनाचं 20,000 रुपये नुसती हमाली जाणार आहे.
हम्म.
40 टन माल तुम्ही 10 रुपयांनी जरी विकला इथं पुण्यात, तुमच्या हातात किती येते ते सोडून द्या, पुण्यात आडतीव जरी 10 रुपयांनी विकला तर 40 टनाचे 4 लाख रुपये झाले.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
4 लाखाचे 10 टनानं 40,000 आडतच काढून घेणार आहे.
होय.
मग 40,000 आडत्याचे गेले आणि 20,000 हमाली गेली, म्हणजे 60,000 बाजाराचा खर्च आहे आडतीवरचा.
होय. होय.
आणि तुम्हाला आणायची 3 रुपये किलो ती वाहतूक वेगळीच आहे.
होय.
हा, मग त्यापेक्षा तेवढ्यात तर तुम्ही तिथे विकल ना.
होय.
2-2.5 लाख रुपये तुमचा खर्च आहे, मग 2 लाख रुपये खर्च येईल का तुम्हाला?
नाही येत.
500 रुपये रोजाना जरी गडी लावला, त्याला काय फक्त रस्त्याला उभारून कलिंगड विकायचे, ते 500 किलो कलिंगड विकायचे त्याला फक्त दिवसाला.
होय.
100 कलिंगड तर उभा एका ठिकाणी उभारल्या विकतील का नाही?
एक.
काय लागतंय त्याला? आणि तुम्ही स्वतः जर विकणार असेल ना, मोठा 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 माल निवडून काढायचा, म्हणजे प्लॉट पण तुमचा.
हम्म.